नमस्कार, या नवीन व्हिडिओमध्ये मी आपलं स्वागत करतो. मी एका व्हिडिओमध्ये आध्यात्मिक भीती ह्याविषयी बोललेलो होतो आणि त्याला तुम्ही रिस्पॉन्स दिला. अनेकांनी सांगितलं की त्याबद्दल अधिक माहिती तुम्ही द्या म्हणून. तर आज मी तुम्हाला ती गोष्ट सांगणार आहे जी माझ्या बाबतीत घडलेली आहे. त्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट सांगतो की माझं मुख्य काम जे आहे हे खरं पाहायला गेलं तर मी सायकोलॉजिकल काउन्सिलर म्हणून चांगलं काम करतो. बाकीच्या गोष्टी माझ्या त्या मानाने कमी असतात, पण मी जास्त रिव्हील नाही केलं आत्तापर्यंत. ते ठराविक व्यक्तींपुरतं होतं किंवा आपल्या भारतामध्ये असं आहे की ही जी गोष्ट आहे ही बाबा ठराविक व्यक्तींसाठीच आहे किंवा लोक एक्सेप्ट नाही करत की काही त्रास असेल तर. पण मी स्वतः मधल्या कालावधीमध्ये काही गोष्टी माझ्यासाठी देखील मी त्या एक्सेप्ट केल्या, मी इतरांचं काउन्सिलिंग करत असताना देखील, आणि त्यात गैर काही नाही असं मला वाटतं. कारण की एखादा प्रॉब्लेम जर आहे समजा तर तो स्वीकारणं आणि पुढे जाणं हे आपल्या हातामध्ये असतं. तर आपण सायकोलॉजीबद्दल बोलणार होतो तर त्याची सुरुवात माझ्यापासूनच करावी असं मला वाटलं आणि त्यामुळे हा व्हिडिओ मी बनवत आहे. तर झालं असं की गेल्या वर्षी पंचवीस नोव्हेंबरला, त्याच्या अगोदर एक अजून एक प्रसंग सांगतो की गेल्या गणपतीमध्ये म्हणजे दोन हजार चोवीसला गणपतीमध्ये माझ्या एक ओळखीच्या मॅडम आहेत, तर त्यांनी मला फोन करून सांगितलं, मेसेज केला. त्या एका ठराविक समूहाला, एका ठराविक आध्यात्मिक ग्रुपला त्या फॉलो करतात की मला असं वाटतंय की तुझ्या घरामध्ये तुझ्याकडून किंवा तुझ्या घरच्या लोकांकडून तीन गुरुचरित्राची पारायणं झाली पाहिजे किंवा तू करावीस असं मला वाटतं. आणि ते त्यांनी मला फोन करून पण सांगितलं आणि मला काही त्यात म्हणजे ठीक आहे सांगितलं, मी फुल रिस्पेक्ट मला त्या गोष्टीबद्दल आहे आणि मी गुरुचरित्राची पारायणं केलेली आहेत किंवा करतो देखील. म्हणजे मी असं ठरवत नाही की मी वर्षातून एकदा करेल किंवा दोन वर्षातून एकदा करेल असं काही नाही, पण मी करतो देखील त्या बाबतीमध्ये. आणि झालं असं की मी कोणाचा अनादर नाही करत कधी, मी त्यांना हो बोललो आणि मध्ये एक दीड महिना दोन महिने साधारण झाले असे की ते लक्षात नाही राहिलं काही इतर कामांमुळे वगैरे, आणि मी करू करू झालं. आणि साधारणपणे मी नोव्हेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये मी सुरुवात केली पारायण करायला, कारण की ती गोष्ट माझ्या लक्षात होती चांगली. आणि पारायण करायला सुरुवात केली आणि सुरुवात केल्यानंतर काही दिवस गेले, निघून गेले. आणि झालं असं पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला माझा मुलगा जो आहे त्याच्या हाताला काच लागली आणि आपला जो काही टी व्ही युनिट असतं ना, त्या टी व्ही युनिटवरती टेबलावरती काच असते, तर तो काहीतरी काढायला गेला, क्लासला जायचं होतं म्हणून पुस्तकं तिथेच कपाट आहे पुस्तकांचा, तो काढायला गेला, पुस्तकं काढली, बॅगमध्ये भरली आणि उठायला गेला. आणि उठत असताना त्याचा हात जो आहे तो त्या काचेवर त्याने ठेवला आणि काच तडकली. आता काच गेली अनेक वर्ष त्याच ठिकाणी आहे, तेव्हा काही प्रॉब्लेम झाला नाही, पण ती काच तडकली आणि काच जी तडकली ती त्याच्या हातामध्ये इथे घुसली. तर योगायोगाने आम्ही सगळे घरी होतो, मी देखील घरी होतो आणि त्याला तसंच डॉक्टरकडे घेऊन गेलो. तर जखम बऱ्यापैकी डीप होती आणि त्याला ॲडमिट करावं लागलं आणि दुसऱ्या दिवशी त्याचं ऑपरेशन झालं. अगदी प्लॅस्टिक सर्जनला बोलवून ते ऑपरेशन करावं लागलं आणि डॉक्टरांनी चांगलं छान ऑपरेशन केलं. आता आपण मेडिकल फील्डमध्ये असल्यामुळे आपल्याला या गोष्टी माहिती की काय घडलं, काय झालं, हे सगळं त्यामध्ये कळत होतं. पण त्याच दरम्यान एक शेवटी मन आहे आणि त्या मनामध्ये एक गोष्ट माझ्या आली का मी गुरुचरित्राचं पारायण करायला उशीर केला म्हणून ही गोष्ट घडली. आणि ती गोष्ट कदाचित माझ्या सबकॉन्शियस माइंडमध्ये फिक्स बसली आणि इतकी फिक्स बसली की मला समजेच ना की मी काय करू आत्ता. आणि तुम्हाला माहिती आहे की जेव्हा असं घटना घडतात तेव्हा आपण विचार करतो की हे झालं का, हे झालं का, याच्यामुळे झालं असेल का. आणि मग त्यानंतर एका अर्थाने ट्रॉमा मला निर्माण झाला, माझी भीती माझ्या मनामध्ये बसली आणि माझ्या डोक्यात तेच की मी पारायण करायला उशीर केला किंवा उशीर झाला किंवा मी नाही केलं किंवा उशिरा सुरुवात केली म्हणून ह्या गोष्टी झाल्या का, आता मी बाहेर कसा पडू वगैरे सगळ्या गोष्टी इतक्या माझ्या डोक्यामध्ये निर्माण झाल्या. बघा कंडिशन काय आहे का मी इतरांचं सायकोलॉजी काउन्सिलिंग करतो आणि चांगलं करतो, एक चांगलं नाव आहे आणि असं असताना देखील, आणि हे कोणाच्या बाबतीत होऊ शकतं म्हणजे एखादा हृदयाचं ऑपरेशन करणारा जो डॉक्टर असतो त्याला देखील हृदयविकाराचा त्रास होऊ शकतो, त्यात काही गैर नाही आहे. किंवा मानवी स्वभाव आहे, मानवी मन आहे, मानवी शरीर आहे, तुम्ही त्याला काही चॅलेंज नाही करू शकत. आणि ती गोष्ट माझ्या मनात फिट बसली आणि मी ॲडमिट केल्यापासून ऑपरेशन दुसऱ्या दिवशी, मग चार पाच दिवस आम्ही हॉस्पिटलमध्ये राहिलो. त्या चार दिवसामध्ये मी हॉस्पिटलमध्ये बसून, जे काही प्रायव्हेट रूम होते असते ना, त्याच्यामध्ये बसून मी गुरुचरित्राची पारायणं केली. या दरम्यान त्याच्याकडे पाहायचं आहे, डॉक्टर बोलवत आहेत त्यांच्याकडे जायचं आहे, गोळ्या औषधं आणून द्यायची आहेत, लोकं पाहायला येणारी आहेत, फॅमिली आजूबाजूला असते. अशा वेळेला ना मला समजेच ना मी काय करतोय म्हणून, आणि मी ते पारायण करायला सुरुवात केली. यानंतर ही भीती, हा ट्रॉमा, ही एन्झायटी माझ्या पोटामध्ये इतकी बसली की ज्याला आपण आपण अभ्यास केलाय मणिपूर चक्रामध्ये बेसिकली, की मणिपूर चक्राला डिस्टर्ब झालं असं आपण म्हणूया. आणि नंतर मग माझ्या पोटामध्ये ना अक्षरशः गोळा आला, राहिला पुढचे जवळपास पंचावन्न ते साठ दिवस. मी दोन महिने मी प्रचंड टेन्शनमध्ये होतो. याच दरम्यान सप्तचक्राचं पाच दिवसाचं सेशन आपलं होतं आणि सेशन सुरून एकच दिवस झाला होता. पण मी जेव्हा ही कंडिशन सांगितली तेव्हा जे कोणी आपले मेंबर्स आहेत त्यांनी इतका सपोर्ट केला. मी सगळ्यांना धन्यवाद देतो या माध्यमातून की त्यांनी सपोर्ट केला.
आम्ही नंतर सेशन पुढे कंटिन्यू केलं, पण ती भीती जी मनामध्ये बसली त्याच्यातून मला बाहेर येण्यासाठी प्रयत्न करावे लागले. मी माझ्या काही जे काही ह्या फील्डमधले आहेत त्यांना भेटलो, त्यांच्याशी डिस्कशन केलं, मला जे उपाय माहिती होते ते उपाय मी करायला सुरुवात केली आणि मला एक गोष्ट जाणवली की याला आपण स्पिरिच्युअल फिअर म्हणजे आध्यात्मिक भीती म्हणू शकतो आणि ती तीच असते. आणि ही आध्यात्मिक भीती माझ्या मनामध्ये एवढी बसली होती आणि नंतर ती काढायला सुरुवात केली मी आणि तेव्हा मला जाणवलं की आपल्यासारखे अनंत लोक आध्यात्मिक भीतीमध्ये वावरतात. आज संकष्टी आहे, जर समजा चुकून सकाळी बिस्किट खाल्लं तर काय प्रॉब्लेम झाला का, असे फोन देखील येतात. खूप भीती वाटते लोकांना. आज उपवास सुटला काय प्रॉब्लेम आला का, या गोष्टी झाल्या काय प्रॉब्लेम आला का. दरवर्षी मला मी सत्यनारायणची पूजा करतो माझ्या घरी किंवा माझ्या घरी करते मी, आणि नेमकं सत्यनारायणच्या पूजेच्या दिवशी स्त्रियांना मासिक धर्म सुरू झाला, काय प्रॉब्लेम आला का, काही चुकीचं घडलं का, आणि लोक याच्यामध्ये वाहत जातात. त्या साठ दिवसामध्ये मी एक गोष्ट जाणीवपूर्वक अभ्यासपूर्ण मी करू शकलो आणि ते म्हणजे की ही आध्यात्मिक भीती आपल्याला काढता आली पाहिजे. ही आध्यात्मिक भीतीमध्ये आपण इतके अडकून जातो की देव इतकं सुंदर आशीर्वाद देत असतात, देवांचं अस्तित्व इतकं छान आहे असं आपण म्हणतो, पण आपण त्याच्या भक्तीमध्ये न अडकता आपण भीतीमध्ये अडकतो. ही गोष्ट तुमच्या बाबतीमध्ये देखील असेल. दोन गोष्टी याच्यामध्ये आहेत की एक म्हणजे की अशा प्रकारचा सल्ला कोणाला विचारल्याशिवाय, म्हणजे त्यांनी विचारल्याशिवाय देऊ नये, हे पण गोष्ट विचार करण्यासारखी आहे. जे आध्यात्मिक क्षेत्रामध्ये आहेत त्यांनी या गोष्टीची काळजी विशेष करून घ्यावी. मला काय अध्यात्मामधलं कळत नाही किंवा माझं ते क्षेत्र देखील नाही आहे, मला फारसं कळत नाही त्या गोष्टीबद्दल, पण तुम्हाला सगळे आध्यात्मिक क्षेत्राबद्दल मधली लोकं एकच सांगतील का देवाला घाबरू नका, देवाची भक्ती करा, देवाच्या भीतीमध्ये राहू नका. तर अशा प्रकारचा सल्ला जर कोणी कोणाला देत असेल तर देण्यापूर्वी विचार करावा आणि लोकांनी घेतल्यानंतर विचार करावा की खरंच ह्या गोष्टी असं होऊ शकतं का. नाहीतर मी खूप त्रासातून गेलो. मला तुम्हाला सांगायला किंवा तुला ऐकायला देखील आश्चर्य वाटेल, मला सांगताना मला काय वाटत नाहीये की मला त्या संदर्भामध्ये गोळ्या देखील घ्याव्या लागल्या. इतका परिणाम माझ्या मनावर झालेला होता, माझ्या पोटामध्ये झालेला होता. मला अन्न गोड लागेना, मला जेवणाची इच्छा होईना, जेवल्यानंतर मला उलट्या व्हायला लागल्या होत्या. या सगळ्यांची कारणं मी शोधली, त्या कारणांवर मी अभ्यास केला आणि त्या कारणांमधून मी पुढच्या दोन महिन्यामध्ये, दीड महिन्यामध्ये बाहेर पडलो. बाहेर पडायची सुरुवात पहिल्या आठ दहा दिवसात झालेली होती, पण पूर्णपणे बाहेर पडण्यासाठी मला कालावधी जावा लागला. आणि नंतर मला जाणवलं, नंतर मला समजलं, नंतर मी विचार केला की आध्यात्मिक भीतीमध्ये राहायचं नाही. मी ते तीन दिवस चार दिवस ते तीन पारायणं जी केली त्या हॉस्पिटलमध्ये, तर याच्यामुळे दत्तगुरूंना राग आला नाही आणि नसेल आला.
नंतर घरी येऊन जी काही पूजाविधी असते पारायण पूर्ण झाल्याची, तर ते मी केलं, नैवेद्य दाखवला, प्रार्थना केली आणि मी तो फोटो पाठवला की बाबा उद्यापन मी केलेलं आहे, जे काही तुम्ही सांगितलं होतं त्याप्रमाणे. मला या निमित्ताने त्या डॉक्टरांना पण धन्यवाद द्यायचे आहे का त्यांनी एवढं व्यवस्थितपणे ऑपरेशन केलं, छान समजून घेतलं, समजावून सांगितलं. आणि त्याचबरोबर दत्तगुरूंना देखील धन्यवाद का त्यांनी आशीर्वाद दिला आणि आमच्या सर्वांना सद्बुद्धी दिली. खरंच मनापासून सर्वांचे आभार.
दत्तगुरू किंवा कोणताही देव हा फार दयाळू आहे, त्या अशा बारीक बारीक गोष्टींना रागवत नाही. पण ती भीती माझ्या मनामध्ये होती. मी कसा बाहेर आलो हे जर तुम्हाला ऐकायचं असेल किंवा असे प्रसंग तुमच्या बाबतीत घडलेले आहेत का, तर कमेंट करून नक्की सांगा. मी पुढच्या वेळेला मी काय केलं हे तुम्हाला मी नक्की सांगेल पुढच्या व्हिडिओमध्ये. पण असं काही घडलं तर अजिबात घाबरू नका, तज्ज्ञांना विचारा, सल्ला घ्या. मी अक्षरशः पैसे देऊन ह्या ह्या गोष्टींसाठी तज्ज्ञांकडून मी सल्ला घेतलेला होता. मी त्यांची फी दिली आणि सांगितलं की मला तुमची फी घ्या, पण मी मला सांगा की मी काय केलं पाहिजे. अर्थात मला देखील गोष्टी माहिती होत्या तरी देखील ऑपरेशन झालं, पुढच्या पाच सहा महिन्यामध्ये हात व्यवस्थित झाला, आता तो एकदम ओके आहे. पुढचे सहा महिने माझा मुलगा जो आहे त्याला शाळेत जाता नाही आलं तरी तो घरी अभ्यास करून चांगल्या मार्काने पास झाला. शाळेतल्या सगळ्या शिक्षकांनी, मुख्याध्यापकांनी त्याला मदत केली, त्या सगळ्यांचे आभार मी मानतो या व्हिडिओच्या माध्यमातून, कारण की ते देखील माझा आपले व्हिडिओ पाहणारे आहेत. त्यासाठी मी त्यांना जाऊन पर्सनली thank you बोललेलो पण आहे, पण तरी देखील. तर अशा प्रकारे या गोष्टी आहेत. अशा सायकोलॉजिकल अनेक कंडिशनबद्दल आपण आपल्या व्हिडिओमध्ये येणाऱ्या बोलणार आहोत. तर हे व्हिडिओ किंवा अशा प्रकारचे प्रसंग किंवा अशा प्रकारच्या प्रसंगातून कसं बाहेर यायचं जे माझ्यापर्यंत आलेले आहेत अनेकांचे, आणि त्यांना जे काही मार्गदर्शन मी केलेलं आहे, तज्ज्ञांनी केलेलं आहे किंवा सायकोलॉजीमधल्या ज्या टर्म्स आहेत या तुम्हाला ऐकायला आवडतील का, हे नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. बघा, आपण कोणतीही गोष्ट शास्त्रोक्त पद्धतीने आणि संयमाने आणि व्यवस्थित चॅनलाइज करून जर हँडल केली तर प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. मग प्रॉब्लेम आध्यात्मिक असू दे, संसारिक असू दे, रिलेशनशिपचे असू दे किंवा आर्थिक असू दे, शैक्षणिक असू दे, आरोग्य संदर्भात असू दे, प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येतात. फक्त त्याला लागतो सत्सत विवेकपणा किंवा सत्सत विवेक बुद्धी, ज्याला आपण म्हणतो रॅशनल बिहेवियर. ह्या सगळ्यांचा विचार आपण येणाऱ्या का व्हिडिओमध्ये करणार आहोत. हा व्हिडिओ कसा वाटलाय नक्की तुम्ही कमेंट करून सांगा आणि त्याचबरोबर तुमच्या बाबतीत काय असे प्रसंग घडलेत का आणि तुम्ही कसे बाहेर आले हे देखील कमेंट करा. जी उत्तम कमेंट असेल त्याला मी पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये त्याचा आपण समावेश करणार आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनेलवर असेच प्रेम करा, भरभरून प्रेम करा आणि आशीर्वाद द्या, शुभेच्छा द्या.
की इथून आपलं चॅनल अजून एक वेगळ्या आयामनी, वेगळ्या अँगलनी ग्रो होणार आहे, वाढणार आहे. तुमच्या सगळ्यांना धन्यवाद. तुम्ही आत्तापर्यंत जे प्रेम केलं चॅनलवरती, यापुढे करत राहा.